मित्रांनो, मी आज आलो आहे पुण्यापासून एक पन्नास साठ किलोमीटर दूर मलठणच्या जवळचं गाव पारनेर तालुक्यातलं हे गाव आहे.
तालुका.
इथे हा जो आपण व्हिडिओ बनवतो आहे तर इथे यांनी तुरीचं पीक घेतलं आहे. तुरी हमखास कीड अटॅक होणारं पीक आहे, पाहाल हे सगळं. परंतु एक वैशिष्ट्य याचं तुम्हाला सांगायचं आहे मला, इथं कोणताही स्प्रे यांनी घेतला नाही. परंतु इथे बघाल ह्या शेंगा, ह्या शेंगा भाऊंनी तोडल्या आहेत ह्या, याला एकालाही कीड नाही, इव्हन आतमधल्या दाण्यांना पण कीड नाही आहे. हे का झालं असेल असं वाटतं तुम्हाला? याला स्प्रे तर काहीच घेतला नाही आणि तूर तर सतत किडींना अट्रॅक्ट करणारी आहे. तर याचं एकमेव कारण म्हणजे ही जी झाडं आहे त्याच्या दोन्ही बाजूला, तर याच्यावर पक्षी, याला बायोलॉजिकल पेस्ट कंट्रोल म्हणतात. पक्षी इतके येत राहतात या झाडांवर. आणि पक्ष्यांचं एक वैशिष्ट्य आहे, मागच्या एका व्हिडिओत मी सांगितलं, त्यांना जवळचं दिसत नाही, त्यांना दूरचं दिसतं. म्हणून आपण बऱ्याच वेळ पिकं, लहान उंचीचे पीक असतात त्यावेळेस आपण म्हणतो की याच्यात पक्षी थांबे तयार करा. म्हणजे इंग्रजी टी बांबूचं आहे, बांबू, उंच बांबू आणि एक आडवी काडी, त्याला तिथे बसून ते बरोबर आळी जिथे असेल तिथे झडप घेतात.
शेल्टर बेड्स
आता इथे तुमच्या दोन्ही बाजूनी झाडं आहेत, त्यामुळे आपोआपच त्याचं पेस्ट कंट्रोल होतं. इतका साधा उपाय पण आमचे शेतकरी करत नाही, सगळं शेत सपाचट करून टाकतात, एकही झाड शेतात ठेवत नाहीत. तर झाडांचं वैशिष्ट्य काय असतं शेतीमध्ये ते इथं दिसेल. आत्ता ज्यांच्या शेतात आलो आहे ते दोघंही जण, एक धनश्री कुलकर्णी आणि आनंद कुलकर्णी, हे दोघंही शेती पाहत आहेत. दोघंही उच्च शिक्षित आर्किटेक्ट आहेत, परंतु सगळा अभ्यास करून इथे हे शेती करतायत. त्याचे हे परिणाम की कुठलेही औषधं खतं न वापरताही आपण शेती करू शकतो.
आहे की पक्ष्यांमुळे उपयोग होतोय हे सरांमुळे नवीन कळलेलं आहे, जे खूपच मौल्यवान अ, ज्ञान आहे असं मला वाटतं.
नाही, तुम्ही आम्हाला हे पाण्याचा एक फवारा मारायला सांगितला होता बिना केमिकलचा, म्हणजे औषधाचा.
हम्म. हम्म. हो.
तो आम्ही फक्त हवेतून पाणी मारलेलं आहे याला, बाकी कुठलाही फवारा घेतलेला नाही.
हम्म. बर.
आणि तूर खूप एवढी छान आली का तुम्ही सांगितल्याचा रिझल्ट आम्हाला ह्या वर्षी भेटला आहे.
हं.
आम्ही याच्या पाठीमागे तूर करत होतो पण अशी कधी झाली नव्हती. तिच्यासाठी काय करावं लागेल का परत?
शेतकरी मित्रांनो, बघा आपल्या कशा गफलती होतात. एक तर पहिलं यांनी एअर इरिगेशन याला केलं, जे आपण नेहमी सांगतो की फुलाचं फळामध्ये परिवर्तन होण्यासाठी हवेत आर्द्रता पाहिजे. तर तुम्ही साधा पाण्याचा फवारा मारला, त्यांनी हे उत्पादन वाढलं, तुमचं भरभरून शेंगा लागल्या.
हो.
परंतु दुसरं जे आहे, इथं कशी गडबड करतात शेतकरी, काहीतरी टाकायचं आणि काहीतरी मारायचं, ही जी एक मानसिकता शेतकरी. आता एवढ्या चांगल्या शेंगा स्वतः पाहतायत, कीड नाहीये, दाणे उकलून पाहिले त्याच्यातही काही नाहीये, आणि तरीही त्याला काय मारायचं. हे सगळ्या हे यांचं एकट्याचा प्रश्न नाही आहे. शेती जी वाट लागत चालली आहे ना, ही जी एक मानसिकता आमची का होत चाललेली आहे माहीत नाही, ही मानसिकता दूर होणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.